समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य सरकारने दोन हजार एकोणीस पासून छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानवी विकास संस्था सारथी ही संस्था सुरू केली आहे. सारथीमार्फत विद्यार्थ्यांना केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या प्रशिक्षणासाठी पूर्व प्रशिक्षण, मुलाखतीची तयारी, मार्गदर्शन यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. सारथीच्या स्थापनेपासून दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या यू पी एस सी विविध परीक्षेमध्ये एकशे बारा विद्यार्थी निवडून शासनामध्ये सेवा बजावत आहेत. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामध्ये एम पी एस सी दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या कालावधीत एक हजार अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केले असून वर्ग एकमध्ये दोनशे एकोणतीस तर वर्ग दोनमध्ये आठशे एकोणीस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. सारथी ही संस्था शिक्षण, मार्गदर्शन, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता, संशोधन आणि सांस्कृतिक वारसा संवर्धन या सर्व क्षेत्रात त्रेसष्ट विविध उपक्रम राबवत आहे. त्याचा अनेक विद्यार्थ्यांना लाभ होत आहे. सारथी संस्थेत दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार चोवीस पंचवीस एकूण चार वर्षामध्ये आठ लाख अडोतीस हजार चारशे सत्याहत्तर लाभार्थ्यांनी सहभाग घेतला असून अनेक विद्यार्थी या संस्थेमार्फत मार्गदर्शन घेऊन विविध क्षेत्रात यश संपादन करीत आहेत. या संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण आणि मार्गदर्शनावर आतापर्यंत सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा खर्च झालेला आहे. सारथी संस्थेमधील विद्यार्थी दरवर्षी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये निवडून येण्याची कामगिरी करीत आहेत. कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम. सारथीमार्फत राबवण्यात येणारा छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम हा राज्यातील सर्व तालुका स्तरावर राबवण्यात येतो. सन दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत एक लाख वीस हजार लाभार्थ्यांना प्रशिक्षित करण्यात येणार होते. त्यापैकी सत्त्याण्णव हजार दोनशे अडुसष्ट लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला असून चौतीस हजार तीनशे चार लाभार्थ्यांनी आपले प्रशिक्षण पूर्ण केले आहे. यापैकी सात हजार तीनशे पासष्ट लाभार्थ्यांना नोकरी मिळाली असून नऊ हजार चारशे अठरा लाभार्थ्यांची मुलाखत प्रक्रिया सुरू आहे. सध्या महाविद्यालयांमध्ये सतरा हजार दोनशे पंधरा लाभार्थी प्रशिक्षण घेत आहेत. श्रीमंत मालोजीराजे भोसले सारथी Indo German tool room कौशल्य प्रशिक्षण या उपक्रमाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, कोल्हापूर येथे I T I पदविका व अभियांत्रिकी पदवी प्राप्त एक हजार बारा विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. यापैकी सहाशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केले असून तीनशे चौदा विद्यार्थ्यांना नोकरी लागली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, अमरावती.